मित्र कोण आणि शत्रू कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधं कळलं नाही. नाही भेटला कोण असा ज्यांनी मला छळलं नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाहीत असा कोणता, ऋतू नाही असा कोणता, ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळांशी, केला सामना वादळांशी, त्यांच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख कधी, आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मी मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, पण मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. सुरेश भट यांची कविता. शब्दांचं सामर्थ्य आणि त्यामागचे भाव याचा अनुभव घ्यायचा असेल तर भटांच्या कविता नक्कीच बघायला हव्या. अशीच एक सुंदरशी कविता मी कुणाला कळलोच नाही. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.